महाशिवरात्री निमित्ताने अवसरी बुद्रुक येथे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्री निमित्ताने श्री शंभूचा महाअभिषेक सोहळा संपन्न झाला. हजारो भाविकांनी दर्शनाचा व फराळाचा लाभ घेतला. गेले वीस वर्ष नित्यनियमाने धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन जय गुरुदेव ट्रस्ट व अवसरी बुद्रुक ग्रामस्थ करतात. या कार्यक्रमासाठी गावातील दानशूर ग्रामस्थ सढळ हाताने मदत करतात. चारशे किलो साबुदाणे खिचडी, दोनशे लिटर दूध, तीन हजार केळी, तीन हजार चिक्की पॅकेट फराळ भाविकांना वाटप करण्यात आला. सायंकाळी पाच वाजता भव्य हरिपाठ संपन्न झाला. सहा वाजता सत्संग, रात्री आठ ते दहा शिवव्याख्याते हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज दौलकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. कीर्तनासाठी उपस्थित राहणाऱ्या भाग्यवान महिलांसाठी लकी ड्रॉ पद्धतीने पाच पैठणी जय गुरुदेव महिला बचत गट यांच्या वतीने देण्यात आले, अशी माहिती जय गुरुदेव ट्रस्टचे अध्यक्ष ठकसेन हिंगे, सुनील शिंदे, श्रीहरी हिंगे, राजू हिंगे, संजय हिंगे, बाबाजी टेमकर, रोहिदास शिंदे, लक्ष्मण ढमढेरे, निवृत्ती फल्ले, नितीन टावरे यांनी दिली. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर हिंगे, अवसरी बुद्रुक.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.